हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतू शरद मास भाद्रपद पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची एकादशी तिथी आहे. उद्या पहाटे चार वाजून बावीस मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वाषाढा नक्षत्र आहे. रात्री अकरा वाजून नऊ मिनिटांनंतर उत्तराषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. दुपारी चार वाजून सतरा मिनिटांनंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. दुपारी चार वाजून तेरा मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून बावीस मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असेल. सूर्य सिंह राशीत, चंद्र धनु राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम आपण आपल्या जन्मपत्रिकेमध्ये शनीची शुभाशुभता तपासा ज्योतिषाच्या माध्यमातून आणि त्यानंतरच आपण शनीची सेवा करायची का नाही ते ठरवा. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती आता आपण पाहूया. यामध्ये बुध ग्रह हा आजपासून अस्तंगत होत आहे. तो तीस सप्टेंबर पर्यंत अस्तंगत राहणार आहे, त्यामुळे त्याला बळ नसणार आहे. तर या काळात जन्म घेणाऱ्या बाळाच्या पत्रिकेमध्ये हा दोष दिसून येईल मित्रांनो, ग्रहदोष. वक्री शनी ग्रह आहे जो तेरा जुलैपासून वक्री झालेला आहे, तो अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत असणार आहे. त्यानंतर तो पुन्हा मार्गी होईल मित्रांनो. तो या काळामध्ये वक्रीपणाच्या काळात तो आपल्याला काय फळ देईल हे आपल्याला ज्योतिषाच्या माध्यमातून जाणून घ्यावं लागेल. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य भ्रमण द्वितीय परार्धे श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरव दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे पूर्वाषाढा नक्षत्रे आयुष्मान योगे वनिज करणे एकादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी चार वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळी याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिनांक चार, पाच आणि सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिनांक पाच. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक चार आणि पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक चार आणि पाच. तर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर फक्त महादेवाची आपण करू शकता, अर्थात शिवलिंगाची आणि महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. यासाठी मुहूर्त दिले दिनांक चार आणि पाच. शिवलिंगाची स्थापना आपण घरी करणार असाल तर त्यासाठी काही नियम आहेत, त्या पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे. त्यांचे आचरण आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंगाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करावी. मंदिरात करणार असेल तर काही हरकत नाही मित्रांनो, पुजाराच्या माध्यमातून तिथे अभिषेकयुक्त सेवा होत असते मित्रांनो. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठा मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला रुद्राभिषेक घेणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो परिवर्तिनी एकादशी आहे, यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता नियमांचे पालन करण्यासाठी.
दुपारी चार वाजून तेरा मिनिटपासून ते उद्या पहाटे चार वाजून बावीस मिनिटांपर्यंत भद्रा योग असणार आहे. या भद्राचा स्वामी राहू असल्यामुळे महत्वाची व विशेष कामे या काळात करू नका, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहील. या वेळेनंतर घबाड योग सुरू होणार आहे. त्या घबाड योगात आपण आपली कामे करू शकता, कुठलेही महत्वाची असो वा विशेष असो, आपल्याला फायदा मिळणार आहे. एकादशी श्राद्धक्रम आहे मित्रांनो. तर हे एकादशी तिथीवर जर आपले वडील किंवा आई या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तरच आपण त्यांच्या नावाने पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि दुपारी दोन ते चार या अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. रेग्युलर आहे ते कधीही करू शकता आपण मित्रांनो. राहू काळ दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे यात आपण महत्वाचे किंवा विशेष कामे करू नका. रेग्युलर जे कामे आहेत तीच करा, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.